श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. 12 राशींचे 12 ज्योतिर्लिंग, तर जाणून घ्या आपल्या राशीचे शिवलिंग ज्योतिर्लिंग कुठले, त्याचबरोबर त्याची पूजा केल्यानं फळ लगेच कसं मिळतं, तर याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर लाईक शेअर जरूर करा. तुमच्या राशीसोबत एक ज्योतिर्लिंग जे आहे ते ज्योतिर्लिंग जोडलं गेलं आहे, जे तुमचं भाग्य बदलू शकतं. फार कमी लोकांना याबद्दल माहिती आहे. हिंदू धर्मात भगवान शंकरांच्या ज्योतिर्लिंगांना मोठं महत्त्व आहे. ज्योतिर्लिंग म्हणजे एक प्रकाशरूपी शिव. भगवान शिव स्वतः प्रत्येक ज्योतिर्लिंगात आपल्या दिव्य स्वरूपात वास करतात. असं म्हटलं जातं की केवळ त्यांचं दर्शन केल्याने अनेक जन्मांची पापं नष्ट होतात आणि मोक्षाचा मार्ग मोकळा होतो. भारतातील 12 ज्योतिर्लिंग केवळ भक्तीचे प्रतीक नाहीत, तर प्रत्येक राशीच्या जीवनाचं मार्गदर्शन करणारी आध्यात्मिक केंद्रे असल्याचं म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्रातही याला खूप मोठं महत्त्व आहे, कारण एखाद्याच्या राशीशी संबंधित मंदिरांचे दर्शन घेतल्याने शांती, स्थिरता आणि दैवी आशीर्वाद मिळतात. प्रत्येक ज्योतिर्लिंगाची स्वतःची एक वेगळी कथा, शक्ती आणि आकर्षण आहे. असं म्हटलं जातं की भगवान शिव त्यांच्या भक्तांना त्यांच्या राशीनुसार वेगवेगळ्या प्रकारची कृपा देतात. तुमच्या राशीचे ज्योतिर्लिंग कोणते तर जाणून घ्या. तर सर्वात पहिली रास आहे ती म्हणजे मेष राशी. तर मेष राशी रामेश्वरम ज्योतिर्लिंग या ज्योतिर्लिंगाची स्थापना श्रीराम वनवासात असताना केली होती. श्रीराम हे सूर्यवंशी असून ते सूर्याचे प्रतिनिधित्व करतात. सूर्य हा मेष राशीत उच्च असून तो रामेश्वरम ज्योतिर्लिंगाशी संबंध आहे. त्यामुळे मेष राशीच्या लोकांनी रामेश्वर ज्योतिर्लिंगाची पूजा करावी. असं म्हणतात की कपल्समधील वैवाहिक जीवनात सुसंवाद वाढावा म्हणून त्यांनी तामिळनाडूतील या मंदिरात जाऊन दर्शन घ्यावं. यानंतरची दुसरी रास म्हणजे वृषभ राशी. सोमनाथ ज्योतिर्लिंग हे वृषभ राशींचा संबंध सोमनाथ ज्योतिर्लिंगाशी असून हे ज्योतिर्लिंग गुजरातच्या सौराष्ट्र भागात असलेल्या सोमनाथ जिल्ह्यात आहे. त्याशिवाय हे पृथ्वीचं पहिलं ज्योतिर्लिंग मानलं जातं. शास्त्रानुसार देवता चंद्राचे या ज्योतिर्लिंगाची स्थापना चंद्राने या ज्योतिर्लिंगाची स्थापना भगवान शिवाची पूजा करण्यासाठी केली अशी आख्यायिका आहे. वृषभ राशीच्या लोकांनी सोमनाथ ज्योतिर्लिंगाची पूजा करून या मंदिराला भेट दिल्यास त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात.
यानंतरची रास आहे ती म्हणजे मिथुन राशी. मिथुन राशीचं ज्योतिर्लिंग आहे नागेश्वर. नागेश्वर ज्योतिर्लिंग राहू नागाचे प्रतिनिधित्व करत असून ज्याचा अर्थ नाग मानला जातो. राहू मिथुन राशीमध्ये उच्च स्थान मानला जातो, म्हणून मिथुन राशीचे प्रतिनिधित्व नागेश्वर ज्योतिर्लिंग करतो. मिथुन राशीच्या लोकांनी नागेश्वर ज्योतिर्लिंगावर किंवा इतर कोणत्याही ज्योतिर्लिंगावर नागेश्वर ज्योतिर्लिंगाचं ध्यान करून झेंडूचं फूल, त्यानंतर शमीपत्र आणि बेलाचं पान अर्पण केल्यास अधिक फायदा मिळतो, केलेल्या कामाचं फळ मिळतं. यानंतरची रास आहे ती म्हणजे कर्क रास. कर्क राशीचं ज्योतिर्लिंग आहे ओंकारेश्वर. ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग हे गुरुग्रह कर्क राशीमध्ये उच्चस्थानी आहे. ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग हे दैवी अक्षर ओम किंवा ओंकाराचे प्रतिनिधित्व करतं. हे दक्षिणमुखी ज्योतिर्लिंग असून ते मध्य प्रदेशातील मांधाता नावाच्या सुंदर बेटावर आहे. या मंदिरात कर्क राशीच्या लोकांनी पूजा केल्यास त्यांना द्विगुणित फळ मिळतं. यानंतरची रास आहे ती म्हणजे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांचं बघा वैद्यनाथ हे ज्योतिर्लिंग आहे. वैद्यनाथ ज्योतिर्लिंग हे सिंह राशी सूर्याच्या मूल त्रिकोण चिन्हाचं प्रतिनिधित्व करतं, म्हणून झारखंडच्या देवघर जिल्ह्यात स्थित वैद्यनाथ किंवा त्याला वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाशी सिंह राशीचा संबंध जोडला जातो. जुन्या पौराणिक कथांनुसार या ज्योतिर्लिंगाची स्थापना लंकेचा राजा आणि राक्षस रावणाने केली आहे. या ज्योतिर्लिंगाची पूजा केल्यानं आरोग्य, व्यवसाय, कौटुंबिक आणि राजकारण इत्यादींतील अडचणी दूर होतात असं म्हटलं जातं. यानंतरची रास आहे ती म्हणजे कन्या रास. मल्लिकार्जुन या राशीत बुध ग्रह उच्चस्थानी आहे. वाणी, व्यवसाय, शिक्षण इत्यादी वरदान मिळवण्यासाठी कन्या राशीच्या लोकांनी मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाची पूजा करावी असं ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलं आहे. हे ज्योतिर्लिंग आंध्र प्रदेशात कृष्णा नदीच्या तीरावर श्रीशैल नावाच्या पर्वत शिखरावर वसलेलं आहे. यानंतरची रास आहे ती म्हणजे तूळ रास. महाकालेश्वर. तूळ राशीचा संबंध हा महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाशी जोडला जातो. तूळ राशीत शनी वरचा असून शनीचं दुसरं नाव काळ असं म्हटलं जातं. तूळ राशीच्या लोकांनी अद्भुत आरोग्याचे वरदान मिळवण्यासाठी महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाची पूजा केली होती. असं मानलं जातं की जर एखाद्या व्यक्तीने एखाद्या व्यक्तीने मध्य प्रदेशातील उज्जैन या पवित्र शहरात असलेल्या महाकालेश्वर मंदिराला भेट दिली आणि पूजा केल्यास अकाली मृत्यूच्या भीतीपासून ते दूर राहतो असं म्हटलं जातं. यानंतरची रास आहे ती म्हणजे वृश्चिक रास. घृणेश्वर ज्योतिर्लिंग वृश्चिक राशी दुहेरी मालिकेचं असून हे मंगळ आणि केतू यांचे वर्चस्व आहे. मंगळ आणि केतू या ग्रहांच्या अशुभ प्रभावांना तोंड देत असलेल्या जातकांनी घृणेश्वर ज्योतिर्लिंगाची पूजा करावी असं म्हणतात. दुधात केशर टाकून या ज्योतिर्लिंगाला अभिषेक करावा. हे ज्योतिर्लिंग महाराष्ट्रातील औरंगाबाद जिल्ह्यात वसलेलं आहे. यानंतरची रास आहे ती म्हणजे धनुरास. काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंग ही गुरुची मूल त्रिकोण रास असून ती जीवन मोक्ष दर्शवतं. काशी विश्वनाथ हे जीवाला मोक्षप्राप्तीच्या मार्गाकडे नेतो असं म्हटलं जातं. विश्वनाथ म्हणजे जगाचा मालक किंवा स्वामी, म्हणून भगवान शिव इथे सर्वोच्च देवता म्हणून वास्तव्य करतो. धनुराशीच्या लोकांनी या ज्योतिर्लिंगाला अभिषेक करावा किंवा काशी विश्वनाथाचे ध्यान करून शिवलिंगाला दुधाने आणि जलाने अभिषेक करणं शुभ मानलं जातं. हे ज्योतिर्लिंग उत्तर प्रदेशातील वाराणसी शहरात आहे. यानंतरची रास आहे ती म्हणजे मकर रास. भीमाशंकर ज्योतिर्लिंग मकर राशीत मंगळाची उन्नती असून कर्क राशीच्या कमकुवत राशीत मंगळ असेल किंवा त्याच्या जन्मपत्रिकेच्या सातव्या भावात मंगळ असल्यास या ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेण्याचा सल्ला ज्योतिषशास्त्र दिला जातो. मोतेश्वर महादेव या नावानेही हे ज्योतिर्लिंग प्रसिद्ध आहे. हे महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतरांगेतील पुण्यात हे मंदिर आहे. मकर राशीच्या लोकांनी भीमाशंकर ज्योतिर्लिंगाचं ध्यान करून दूध आणि जलाने अभिषेक करावा. यानंतरची रास आहे ती म्हणजे कुंभरास. कुंभरास ही केदारनाथ ज्योतिर्लिंग हे ज्योतिर्लिंग उत्तराखंडमध्ये असून ते कुंभ राशीशी जोडलं गेलं आहे. कुंभ राशीच्या लोकांनी शक्य असल्यास केदारनाथला भेट द्यावी किंवा त्यांनी केदारनाथचं ध्यान करून जवळच्याच कोणत्याही शिवलिंगाची पूजा करावी. शिवलिंगाला पंचामृताने अभिषेक करावा. त्यांनी कमळाचे फूल आणि धोतरा अर्पण करावा. यानंतरची रास आहे ती म्हणजे मीन रास. मीन राशीचं ज्योतिर्लिंग आहे त्र्यंबकेश्वर. मीन राशीत शुक्र उच्च असून शुक्र लक्झरी, आराम आणि सांसारिक सुख देणारा कारक आहे. ज्या लोकांच्या जन्मपत्रिकेच्या सहाव्या घरात शुक्र असतो त्यांनी या ज्योतिर्लिंगाची पूजा करावी असं सांगण्यात आलं आहे.
गंगाजलात गूळ मिसळून त्र्यंबकेश्वराचं ध्यान करून हे ज्योतिर्लिंग किंवा जवळच्या शिवलिंगाला अर्पण करावं. हे ज्योतिर्लिंग महाराष्ट्रातील नाशिक शहरात वसलेलं आहे. तर मग मित्रांनो, अशा प्रकारे 12 राशींची ही 12 ज्योतिर्लिंग प्रत्येक राशीनुसार आपण त्या ज्योतिर्लिंगाची पूजा किंवा अगदी मनोभावे उपासना केली, सेवा केली तर त्याचं फळ नक्कीच चांगलं मिळतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. धन्यवाद.